नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या लाईफमध्ये जे काय मी संघर्ष केलेला आहे त्याचं मी तुम्हाला एक सारांश सांगणार आहे. याच्या मागं उद्देश एकच आहे की विद्यार्थी म्हणजे तयारी करणारा विद्यार्थी कुठल्याही परिस्थितीमध्ये तयारी करू शकतो याचं मोठं उदाहरण किंवा या गोष्टीची प्रेरणा मिळावी म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मी बनवत आहे. तर बघा, माझी कंडिशन एवढी बेताची होती की म्हणजे अक्षरशः कुठला क्लास नाही किंवा कुठं तालुक्यावर किंवा हे रूम वगैरे नाही. माझं जे काही प्राथमिक शिक्षण आहे ते गावात झालेलं होतं. गावात प्राथमिक शिक्षण झालेलं असल्यामुळं आणि घरी कोणी अक्षरशः शिकलेलंसुद्धा नव्हतं. असे सर्व लोक घरचे आईवडील हे ते अडाणी, पण त्यांची एक माझ्या मग अपेक्षा होती की हा शिकला पाहिजे, हा काहीतरी झाला पाहिजे, अशी आईवडिलांची खूप अपेक्षा होती. तर यांच्या अपेक्षेमुळं मला या ठिकाणी शिक्षण मिळालं. माझं प्राथमिक शिक्षण गावातच झालं. त्याच्यानंतर <clears throat> मी काय जे माझी 12वी आहे ते माझ्या तालुक्यावर गेली. माझा तालुका वसमत आहे आणि तिथं मी गव्हर्मेंट हॉस्टेलला राहून माझी 12वी पूर्ण केली. 12वी पूर्ण केली. त्याच्यानंतर माझं D.Ed.सुद्धा झालं, पण D.Ed करून त्या ठिकाणी शिक्षकाच्या जागाच निघत नव्हत्या. त्याच्यामुळं मी परत हॉस्टेलला राहण्यासाठी किंवा परत हॉस्टेलमध्ये ॲडमिशन मिळावं यासाठी मी ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतलं. माझं इकॉनॉमिक्समध्ये BA आणि MA हे दोन्ही झालेले आहे. पण हे करत असताना मी फक्त आणि फक्त स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचो. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना मला बऱ्याच अडचणी यायच्या असं आहे की समजा, कारण माझ्या का पूर्ण सुरुवातीला प्राथमिक शिक्षणामध्ये एकदम पक्का पाया नव्हता किंवा सर्व कन्सेप्ट क्लिअर नव्हत्या. फक्त आणि फक्त माझ्या मनामध्ये जिद्द होती की काहीतरी करायचं आहे. तर ही जिद्द घेऊन मी या क्षेत्रामध्ये उतरलो. या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर मला बऱ्याचशा अडचणी यायला लागल्या. सुरुवातीला तर माझ्या परीक्षा कुठली कशी असते एक मला काहीच माहिती नव्हतं, पण हळूहळू याच्या गोष्टी माहिती व्हायला लागल्या. पण हे अभ्यास करत असताना बऱ्याचशा अडचणी यायच्या, म्हणजे जसं की माझं गणित क्लिअर नव्हतं, इंग्लिशची भीती वाटायची. हे सगळ्या गोष्टी मला म्हणजे एकदम नकारात्मक होत्या की समजा त्या ध्येयापासून गॅरंटीनं दूरच घेऊन जाणार होत्या. पण ध्येय मनामध्ये फिक्स केल्यानंतर फक्त आणि फक्त जिद्द आणि चिकाटी केल्यानंतर माणूस कुठल्याही स्तरावर किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जाऊ शकतो हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो. तर बघा, मी 2015 ते 16पासून या ठिकाणी स्पर्धा परीक्षा द्यायला लागलो. सुरुवातीला तर माझा स्कोर अत्यंत कमी यायचा, असं आहे कुठल्या परीक्षेमध्ये 100पैकी 25, 30 असे मार्क यायचे. तर इथून 90 गाठणं किंवा इथून सिलेक्शन गाठणं हे फारच अवघड होतं विचार केलं तर, कारण कुठलाही बेसिक पाया क्लिअर नव्हता किंवा कुठल्याही गोष्टी क्लिअर नव्हत्या. पण मनामध्ये एकच होतं, जिद्द करायची आहे, करायचं आहे, काहीतरी करायचं आहे गॅरंटीनं. आता बघा, तुम्ही जरी ठरवलं तर तुम्ही गॅरंटीनं करू शकता.
त्यानंतर बघा 2-3 वर्ष 4 वर्ष तयारी केल्यानंतर बऱ्यापैकी मी कुठल्याही रिझल्टच्या जवळजवळ यायला लागलो. आता कुठल्याही रिझल्टच्या जवळजवळ येत होतो, पण माझं कट ऑफ का क्रॉस होत नव्हता. अगदी 2017पासून जे 2021पर्यंत हे 4 वर्षाचा कालखंड जे आहे, या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये मी बऱ्याच परीक्षा दिल्या, बऱ्याच. मी त्यावेळेस नाशिकला होतो राहायला, तर मी परीक्षेचं सेंटर कुठलंही नाशिक घ्यायचो. स्टाफ सिलेक्शन असेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही परीक्षा असतील, MPSCच्या असतील क्लरिकल लेवलच्या, तर याचं मी सेंटर नाशिक घ्यायचो आणि तिथं नाशिकला अक्षरशः सायकलनं त्या सेंटरला जायचो. कारण असं म्हणजे घरीसुद्धा मी एवढं तंग करू शकत नव्हतो किंवा एवढं पैसे मागू शकत नव्हतो की मला आता इथे इथं जायचं आहे. आता घरचे मला द्यायचे बरं का, असं नाही की समजा घरचे नाही द्यायचे म्हणून, घरचे द्यायचे, पण एका महिन्यामध्ये 2-2 3-3 परीक्षा द्यायला आत्तासुद्धा किती खर्च लागते किंवा त्यावेळेसुद्धा किती खर्च होता. तर त्याच्यामुळं मी काय करायचो, नाशिक सेंटर घेतलं होतं मी, नाशिकलाच राहायचो मी तिथं हॉस्टेलला. तर तिथून मी सायकलवर वगैरे सायकलवर 40-40 किलोमीटर परीक्षेला वगैरे जायचो. एका महिन्यामध्ये 1-2 परीक्षा किंवा 3 परीक्षा अशा द्यायचो. त्यानं काय व्हायचं की आत्मविश्वास वाढायचा. समजा एखाद्या परीक्षेमध्ये आणखीन थोडा स्कोअर जास्त आला तर आत्मविश्वास वाढायचा. आता बघा याच्यानंतर मध्ये काय झालं माहिती आहे काय, 19ला माझं हॉस्टेल सुटलं. 19ला माझं हॉस्टेल सुटल्यामुळं परत 20ला कोरोना आला. आता 20ला कोरोना आला, हॉस्टेल सुटलं. हॉस्टेल सुटल्यानंतर की भयंकर म्हणजे टेन्शन यायला लागलं की बघा तुम्हाला सांगतो की आता इथून पुढं म्हणजे जे काय परीक्षा होणार होत्या त्या परीक्षा कधी होतील याची काही खात्री नव्हती. त्याच्यानंतर आता मी कोरोनामध्ये गावाकडे गेल्यामुळे परीक्षा कधी आहेत हे माहीत नसल्यामुळे अभ्यासामध्ये मन लागत नव्हतं. आणि त्याचबरोबर घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं गॅरंटीनं कामालासुद्धा जावं लागायचं. आता एवढं शिक्षण म्हणजे शिकलेलं आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, 2-4 वर्ष या स्पर्धा परीक्षा क्षेत्रात मेहनत घेतलेली आहे, तर इथून दुसऱ्या क्षेत्रामध्ये जाणं थोडंसं म्हणजे अवघडच होतं माझ्यासाठी. तर मी एक लॉकडाऊन संपल्यानंतर माझा जे काय जवळपास जिल्हा आहे नांदेड, माझा जिल्हा नाही तो, पण नांदेड जवळ जवळ आहे माझ्या घरापासून. तर तिथं मी कामाच्या शोधामध्ये गेलो. आता कोरोना नेमकं संपला आहे, परीक्षा कधी होतील हे सांगता येत नाही. हे विचार करून मी काय केलं, काहीतरी काम बघितलं पाहिजे, काहीतरी कुठंतरी रोजगार बघितला पाहिजे, असा विचार करून मी नांदेडला गेलो. तर नांदेडला मी एक दिवसभर पायाखाली नांदेड घातल्यानंतर फिरून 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 फक्त मला 2 ते 3 जागी प्रायव्हेट नोकरीसाठी किंवा जॉबसाठी होकार मिळाला. पण ते सांगत होते की फक्त आणि फक्त आम्ही तुम्हाला 5,000 रुपये महिना देऊ शकतो. आता बघा, माझं गाव ते जी काय ती कंपनी होती किंवा ते शोरूम होतं, त्या शोरूममध्ये किमान 15 ते 18 किलोमीटरचं अंतर होतं. आता घरून अपडाऊन करायचं म्हणलं मोटरसायकलसुद्धा किमान रोजचे 100 रुपये तरी लागणार होते. म्हणजे महिन्याच्या काठी किती गेले? 3,000 गेले. महिन्याच्या काठी 3,000 गेल्यानंतर उरले किती माझ्याकडं? फक्त 2,000. तर 2,000मध्ये आजच्या काळामध्ये काय होणार विचार करा मित्रांनो. तर 2,000मध्ये काय होणार असा विचार करून मी ठरवलं की आता याचा अर्थ असा नाही की आधी ठरवलं नव्हतं, पण असं मनाला पक्कं ठरवलं की आत्ता आपल्याला या क्षेत्रातून माघार जर घेतली तर आपलं कुठल्याही बाबतीत काही खरं नाही. त्याच्यामुळं दिवस रात्र असं झोकून याच्यात द्यायचं आणि तयारी करायची असं ठरवलं. तर बघा, मी अक्षरशः दिवसभर मिस्त्र्याच्या हाताखाली काम करायचो. दिवसभर अक्षरशः मिस्त्र्याच्या हाताखाली काम करायचो, कारण घरचीसुद्धा एवढी हालाकीची परिस्थिती होती की समजा घरचे पैसे देऊन त्यांचंसुद्धा भागायचं नाही असे. त्याच्यामुळं मी दिवसभर काय करायचो, मिस्त्र्याच्या हाताखाली काम करायचो. मिस्त्र्याच्या हाताखाली काम करून संध्याकाळी 7 वाजता अभ्यासाला बसायचो. 7 वाजता, कधी 8 वाजता, आणि रात्रभर अभ्यास करायचो. रात्रभर म्हणजे 3-4 वाजेपर्यंत, आणि 4 वाजता परत झोपायचो आणि सकाळी 9ला उठून परत कामाला जायचो. आता बघा, जनरली कुठल्याही तयारी करणाऱ्याची किंवा शालेय विद्यार्थ्याच्या घरचे किंवा आईवडील बाबा 4 वाजलेत आता उठ अभ्यास करा असं म्हणतात. पण माझी आई यायची आता म्हणजे 4 वाजता माझ्या रूममध्ये, माझी जी काय अभ्यासाची रूम होती छोटीशी, तर त्या रूममध्ये यायची, मला म्हणायची 4 वाजलेत आता झोप. तर हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुमचं जे काही टार्गेट आहे, ध्येय आहे, त्याला पूर्ण करण्यासाठी फक्त आणि फक्त तुम्ही मेहनत केली तरच होऊ शकते. आता बघा, कोणाच्या मागे किती पाठिंबा मोठा असला तर कोणीही पुढं जाऊ शकत नाही. पण कुठलाही पाठिंबा नसून देखील मनामध्ये जिद्द असेल तर तुम्ही कुठेही कुठल्याही पदावर जाऊ शकता. आता बघा, या प्रवासामध्ये मला बरेचसे समजा म्हणजे अडचणी यायच्या असे. माझे समजा जे काही जवळचे लोकं होते त्यांनीसुद्धा माझ्या म्हणजे भरपूर टोले मारायचे. त्याच्यानंतर आता याचं काय होत नाही म्हणायचे, किंवा हा आता येडा झाला आहे म्हणायचे, याचं काय होत नाही म्हणायचे. असं बऱ्याचशा गोष्टी एवढ्या भयंकर होत्या. असं आहे, मी माझं सिलेक्शन 2022ला झालं आणि जॉईनिंग माझी 24ला झाली. या मध्यंतरीच्या काळामध्ये सुद्धा मी हमालीचं काम केलं. तर हे काम करत असताना म्हणजे लोकांना वाटायचं की समजा जे काही माझ्या जवळचे होते जवळचे म्हणण्यापेक्षा जे माझ्या ओळखीचे होते त्यांना वाटायचं की याचं झालंच नाही, असं आहे, हे उगाच हाणायला आहे भांड्या, कामाला चाललं आहे, हमाली करायला आहे, असं त्यांना वाटायचं. पण याचा मला कधी राग किंवा द्वेष कधी आला नाही. उलट मी त्यांच्या अज्ञानावर मला म्हणजे माझ्या मनात खंत वाटायची की हे लोकं समजा कधी सकारात्मक विचार करणार, कधी स्वतःच्या प्रगतीचं बघणार, असं मला वाटायचं. आत्तासुद्धा माझ्या म्हणजे मी ज्यावेळेस संघर्ष करायचो तेव्हासुद्धा आणि आतासुद्धा माझ्याविषयी कोणी वाईट बोललं तर मला वाईट वाटत नाही असे. कारण तो आपल्याविषयी काय वाईट विचार करतो आहे हे त्याचे कर्म, पण आपण त्याचं गॅरंटीनं चांगला विचार करणं हे आपला धर्म आहे. आणि हे बघा, हे तुम्ही प्रत्यक्षात अवलंबलं पाहिजे जिंदगीमध्ये, जीवनामध्ये एक नाही, या गोष्टी प्रत्यक्षात अवलंबल्या पाहिजे. आणि खरंच म्हणजे आपण कोणाचा वाईट विचार केला तर त्याचं वाईट होऊ शकत नाही, पण आपण जर त्याचा चांगला विचार केला तर आपल्याला 100% सकारात्मक विचार आणि प्रचंड ऊर्जा आणि प्रेरणा प्रत्येक गोष्टीतून मिळू शकते. आणि बघा, कुठलाही माणूस या जीवनामध्ये वाईट नसतो, फक्त आपला त्याच्याकडं जे आहे दृष्टिकोन. म्हणजे आता बघा, एखादा माणूस एक नाही आपल्यासाठी वाईट असेल तर तो कोणासाठी चांगला असतो, किंवा कोणासाठी जर वाईट असेल तर कोणासाठी तो चांगला असतो. तर सांगायचा उद्देश एकच आहे की बा सिच्युएशननुसार माणसं बदलत असतात, पण तुम्ही तुमच्या ध्येयावर ठाम असलं पाहिजे. आता बघा, तुम्हाला अभ्यास करताना प्रचंड अडचणी येतील, म्हणजे कारणं तुम्हाला सोडासाठी बकळत की अभ्यास का केला नाही किंवा का झाला नाही सिलेक्शन, पण हे कारणाला पुरून जो उरेल काय तोच या ठिकाणी पोहोचू शकतो. आता मी असं काय स्वतः म्हणजे लय मोठा तीर मारला नाही, पण एक सांगायचा उद्देश एक की बाबा जे काय गरीब घरच्या कुटुंबातले मुलं विद्यार्थी आहेत ते अभ्यास करून चांगल्या पदावर चांगल्या म्हणजे आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकतात. आता मी जॉईन झाल्यानंतर माझ्या आईवडिलांचं एवढं समाधानकारक म्हणजे पाहण्यासारखं होतं की त्यांच्या मनाला आत्तासुद्धा एक सुख आहे की बुवा पोरानं एवढं मेहनत घेतली आणि करून दाखवलं. आता माझ्या जे काही जवळचे किंवा नातेवाईकातले मित्रपरिवारातले लोक आहेत ते सुद्धा मला खूप अप्रिशिएट करतात की बुवा खूप हालाकीच्या परिस्थितीतून शिकला. त्याच्यानंतर म्हणजे असं कुणाला वाटलं नव्हतं की समजा की हा पुढं शिकलसुद्धा किंवा अभ्यास करून याचं होईल काहीतरी. एक 5-7 वर्षाचा 4-5 वर्षाचा कालावधी असतो, त्याच्यामध्ये माणसाला वाटते की बुवा याचं होईल काहीतरी. एक 4-5 वर्ष झाल्यानंतर लोकांना वाटते हे तयारी करू शकत नाही आता किंवा याचं होऊ शकत नाही. तर अशा लोकांसाठी आपल्याकडून एकच उत्तर असू शकतं, ते कुठलं, तर ते अभ्यास करणं. अभ्यास करून आता अभ्यास कसा करायचा, तर फक्त वाचायचं नाही, तर बऱ्याचशा गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमची प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. ज्या कुठल्या परीक्षेसाठी तयारी करताय त्याच्या टेस्ट सोडवणं आवश्यक आहे. त्याच्या टेस्टमध्ये तुमचा स्कोअर किती होतो आहे, त्याच्यानंतर कुठलं काय चुकतो आहे, हे पण प्रत्येक गोष्ट पडताळून तुम्हाला पाहता आली पाहिजे. त्याच्यानंतर पुस्तकं वाचणं, त्याच्यानंतर बातम्या वगैरे पाहणं, त्याच्यानंतर पेपर वगैरे वाचणं, हा सर्व एक अभ्यासच आहे. तर बघा, कंटिन्यू तुम्ही याच्यामध्ये सातत्य ठेवलं तर तुम्हाला गॅरंटीनं हमखास यश मिळू शकते. आता बघा, माझ्या कामाच्या बाबतीत सांगतो, मी शेतातले सुद्धा प्रचंड कामं केले, त्याच्यानंतर विहिरीचे कामं केले, हमालीचे कामं केले, त्याच्यानंतर सोयाबीन काढणं असेल, हळद काढणं असेल, कापूस वेचणे असेल, गहू कापणे असेल, मिस्त्र्याच्या हाताखाली काम करणं असेल, खड्डे खणणं असेल, हे सर्व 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 कामं करून या ठिकाणी मी माझा अभ्यास कधीही सोडला नाही. अभ्यासाला मी माझा रेग्युलर वेळ द्यायचो असे, किमान 2 तास तरी माझा अभ्यास किती काय अडचण आली तर असायचाच. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र मी जास्त अभ्यास करायचो. परीक्षा जशी जवळ जशी जवळ आली ना किंवा परीक्षेत जशी तारीख आली तसं मी थोडंसं जास्त झोकून द्यायचो. आणि या रेल्वेच्या बाबतीत जास्त झोकून देण्याचं एकच कारण आहे किंवा हे क्षेत्र निवडण्याचं एकच कारण आहे की या क्षेत्रामध्ये बघा, 2021 नंतर जे काय कोरोना होता, कोरोना संपल्यानंतर जी काय पहिली परीक्षा होणार होती ती फक्त आणि फक्त NTPCची होती आणि रेल्वे ग्रुप डीची होती. तर मी या परीक्षेचं टार्गेट एवढं मनापासून फिक्स केलं होतं. आता बघा, काही गोष्टी म्हणजे सांगायच्या नसतात, पण बरेचसे असे पण आहेत की त्यांना वाटत होतं याची प्रीसुद्धा निघणार नाही. NTPC याला 3 एक्झाम असतात, प्री, मेन्स आणि सायको टेस्ट. आता बरेचसे समजा वाटच वाहत होते की माझे हे कुठल्या परीक्षेमध्ये कळते. काही लोकांना वाटलं की याला प्रीत निघणार नाही. त्याच्यानंतर काही लोकांना वाटलं याचा मेन्सचा काही अभ्यासच नसणार आहे, कारण हे कामाला चालले असं आहे किंवा हे आता गावाकडंच राहिलं आहे किंवा हे टचमध्ये नाही असं वाटलं. पण मी मेन्ससुद्धा काढली. त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटलं की समजा की सायको टेस्ट खूप अवघड आहे, आता मेन्स निघाली बरोबर आहे, ठीक आहे, सायको टेस्ट याला निघणार नाही, म्हणजे असं वाटत होतं काही लोकांना. हे 3 परीक्षा पास झाल्यानंतरसुद्धा यादीत नाव आल्यानंतरसुद्धा काही लोकांना वाटत होतं की याचं मेडिकल क्लिअर होणार नाही, याला A2 standard medical असते स्टेशन मास्टर पदासाठी. तर काही असे असतात, मग आता त्यांच्याकडे तुम्ही इग्नोर करून आपापल्या सकारात्मक दृष्टिकोनानं चाललं पाहिजे, तरच तुमचं या ठिकाणी सक्सेस भेटू शकतं. कारण आपण प्रत्येकाला उत्तर असं तोंडाने देऊन मतलब नाही, असं तुमच्या जे काय रिझल्ट आहे त्याच्यातून उत्तर देऊन तुम्ही त्यांच्याबरोबर मी काय म्हणायचं ते तुम्ही समजू शकता. तर बघा, अभ्यास करा. अभ्यास करताना तुम्हाला कुठलीही अडचण येत असेल, अभ्यासाच्या मेथड तुमच्या वेगवेगळ्या ठरवा. आता मी लिखाणातून जास्त अभ्यास करायचो, लिखाण वगैरे आणि स्वतःच्या नोट्स वगैरे बनवायचो. त्याच्यानंतर नकाशे वगैरे माझ्या रूममध्ये असायचे. त्याच्यानंतर चार्ट वगैरे ठेवायचो मी. त्याच्यानंतर डायरी वगैरे मी खिशामध्ये ठेवायचो कुठं बाहेर जाताना.
आता बघा, माझ्या आईवडिलांनी जेवढं केलं आहे का तसं तुमचे प्रत्येकाचे आईवडील करत आहेत तुमच्या शिक्षणासाठी. पण तुम्ही फक्त आणि फक्त नकारात्मक विचार आणू नका की माझं होऊ शकत नाही. तर बघा, मी स्वतः या क्षेत्रामध्ये किमान 10 वर्षे, आता बघा 10 वर्षे एका म्हणजे एकदम हुशार विद्यार्थ्यांना लागली नसते, पण मी एकदम ॲव्हरेजपेक्षाही कमी होतो. पण या क्षेत्रामध्ये मला 10 वर्ष लागले आणि 10 वर्ष लागण्याचं कारण बी म्हणजे भरपूर आहेत असे. आता बघा, 2013ला मी एक कोर्टाचा फायनल इंटरव्ह्यू दिला होता, फायनल इंटरव्ह्यू. तर त्या इंटरव्ह्यूमध्ये जर माझं झालं असतं सिलेक्शन तर मी आज समजा माझ्या सर्व्हिसला जवळपास 11 वर्षे पूर्ण झाले असते. आता बघा, त्या परीक्षेतसुद्धा जे का कोर्टाची लिपिकची परीक्षा होती, तर त्या लिपिकच्या परीक्षेमध्ये लेखी परीक्षा, मराठी टायपिंग, इंग्लिश टायपिंग, त्याच्यानंतर लास्ट स्टेप होती इंटरव्ह्यू. तर इंटरव्ह्यूमध्ये या ठिकाणी 232 कॅन्डिडेट होते आणि 232पैकी 225 विद्यार्थ्यांना काय करायचं होतं, सिलेक्ट करायचं होतं. पण त्यावेळेस मला असं वाटलं होतं की माझं होऊन जाईल आणि त्यावेळेस माझं वय किती, 21-22 वर्ष वय होतं. तर बघा, मला त्यावेळेस म्हणजे प्रचंड आत्मविश्वास होता की माझं होईल, कारण आता फक्त 7च विद्यार्थी बाहेर निघणार, पण त्या 7मध्ये माझं नाव होतं, बाकीचे तिथून जो काही संघर्ष सुरू झाला तर बऱ्याचशा परीक्षेमध्ये मला 1 मार्क 2 मार्क असे कमी यायचे. त्याच्यामध्ये मी भरपूर खचून जायचो, असं की समजा की अरे यार 1 मार्क झाला नाही. इंडियन पोस्टामध्ये माझं 2 मार्काने गेलं होतं, रेल्वे ग्रुप डीमध्ये अर्ध्या मार्काने गेलं होतं, BMCमध्ये 3 मार्कानं, अशा बऱ्याचशा विभागामध्ये आहेत की समजा तिथं मला 1 2 3 4 5च्या मध्ये मार्क असे कमी यायचे. पण मी सातत्य ठेवलं अभ्यासामध्ये आणि अभ्यासामध्ये सातत्य ठेवून ही परीक्षा उत्तीर्ण केली. तर बघा, सांगायचा उद्देश एकच आहे की बुवा तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हार न मानता तुमची जी काही परीक्षा आहे त्याची तयारी करा, फोकस ठेवा, तुम्हाला तुमचं यश मिळून जाईल असे. त्याच्यानंतर बघा, कोण आपल्याविषयी काय
कोण आपल्याविषयी काय विचार करते याचं आपल्याशी काही नाही, पण तुम्ही तुमच्या अभ्यासाचं सातत्य ठेवण्यामध्ये गॅरंटीनं परफेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला यश मिळेल. बघा, जे काही विद्यार्थी तयारी करत आहेत त्या सर्वांना शुभेच्छा. आता रेल्वे ग्रुप डीची भरती आलेली आहे, तर तुम्ही फॉर्म भरा. ती सुद्धा पोस्ट अतिशय उत्तम आहे. त्याच्यामुळे सुद्धा चांगले दर्जेदार पेमेंट आणि तुम्हाला व्यवस्थितरित्या नोकरी ती मिळू शकते. त्याच्यामुळं बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या मराठी विद्यार्थ्यांनी तरी माझ्या मते तयारी करून या क्षेत्रामध्ये रेल्वेमध्ये आलं पाहिजे. रेल्वेमध्ये आपला खरंच टक्का कमी आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी रेल्वेमध्ये येणं गरजेचं आहे. आता बघा, एक 32,000ची भरती आलेली आहे. 32पेक्षाही जास्त जागा होतील, वाढतील जागा अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप करा किंवा रेल्वे जरी तयार करत असाल, कुठल्याही क्षेत्रात तयार करत असाल तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही काय करा, गॅरंटीने तुमचं फोकस ठेवा आणि तुमची जे काही मेहनत आहे, जे काही पुस्तकं आहेत किंवा नोट्स आहेत ते व्यवस्थित जपाजून ठेवून त्यांना रिव्हिजन देखील महत्त्वाचं आहे. की असं नाही की समजा फक्त वाचलं म्हणजे अभ्यास झाला, तर ते अभ्यास केल्यानंतर काही दिवसाला त्याचं रिव्हिजनसुद्धा महत्त्वाचं असतं. त्या रिव्हिजनमुळं त्या गोष्टी तुमच्या परफेक्ट लक्षात बसतात. चला तर मित्रांनो, धन्यवाद.
तुमच्या काय या परीक्षेसंदर्भात अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याच्यानंतर अभ्यासासंदर्भात तुम्हाला थोडीशी माहिती हवी असेल किंवा कसा अभ्यास करायचा याची टेक्निक हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा परीक्षेचं या ठिकाणी भविष्यात मार्गदर्शन देखील करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कृपया सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या गरजवंत विद्यार्थ्यापर्यंत किंवा जे तयारी करत आहेत विद्यार्थी, ज्यांना मोटिवेशन हवं आहे, तर त्यांना हे मोटिवेशन माझ्यातर्फे मिळू शकतं. तर बघा मित्रांनो, मी एकदम सामान्य गरीब कुटुंबातला मुलगा, मी जर करू शकतो तर तुम्ही का नाही करू शकत असेल? तुमच्याकडे सगळ्या सुविधा आहेत. आता जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यापाशी बऱ्यापैकी सगळ्या सुविधा आहेत माझ्यामध्ये, कारण माझ्या जे काही परिसर आहे माझ्या गावातून तिथून तरी अद्यापर्यंत असं कामाला जाऊन कोणी शिकत नाही असं. त्याच्यामुळे तुम्ही तयारी करणारे विद्यार्थी आहेत ना, तर तुम्हाला तुमच्या आईवडील सगळं सुविधा पुरवतात. त्याच्यामुळे तुम्ही या क्षेत्रामध्ये गॅरंटेड सक्सेस होऊ शकता. एवढंच मला सांगायचं आहे की बघा, माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला गरीब विद्यार्थी स्वतः काम करून, मेहनत करून, शिकून करू शकते, तर तुम्हाला जर तुमचे आईवडील पैसे लावत आहेत, तुमचे नातेवाईक पैसे लावत आहेत किंवा तुमच्यासाठी सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत, तर तुम्ही का नाही होऊ शकत? तुम्ही गॅरंटेड होऊ शकता. त्याच्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत किंवा ज्यांना मोटिवेशनची खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. तुम्हाला या परीक्षेमध्ये किंवा अभ्यासक्रमामध्ये कुठली अडचण असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता. मी तुम्हाला त्याचं गॅरंटेड समाधानकारक उत्तर देईन. चला तर धन्यवाद.